वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. तिहेरी तलाक हा इस्लामचा मूलभूत आणि अविभाज्य भाग नाही, त्यामुळे तिहेरी तलाक संपुष्टात आणल्यास इस्लामचा पाया डगमगेल असं म्हणणं निरर्थक आहे असं नमूद करत केंद्र सरकारनं पुन्हा एकदा तिहेरी तलाक प्रथा संपुष्टात आणण्याची आग्रही मागणी सर्वोच्च न्यायालयात केली. हिंदू धर्मातील सती आणि देवदासी यासारख्या अनिष्ट प्रथा कायदा करून संपुष्टात आणण्यात आल्याचा दाखलाही यावेळेला महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी दिला. तिहेरी तलाक, बालविवाह आणि निकाह हलाल या तीनही गोष्टींच्या संदर्भात न्यायालयासमोर सध्या सुनावणी सुरू आहे. सुनावणीच्या दरम्यान पाचव्या दिवशी केंद्र सरकारनं आपली भूमिका स्पष्ट करताना महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी या प्रश्नावर एक पाऊल पुढे जाऊन केंद्र सरकार विधेयक आणण्यास तयार असल्याचं म्हटलंय. नेमकं कोर्टामध्ये तिहेरी तलाकच्या संदर्भात सुनावणी सुरू असताना काय घडलं कोर्टात आपण जाणून घेऊयात. न्यायालयानं असं म्हटलं की महिला तिहेरी तलाक स्वीकारण्यास तयार नाही तशी अट लग्नात घालू शकतो का? आपण तसा सल्ला देऊ शकतो, पण काझी यांची अंमलबजावणी करतील का हे सांगणं कठीण आहे असं कपिल सिब्बल यांनी उत्तर दिलं. पुढे ते म्हणाले की आम्ही बोर्डमध्ये यावर चर्चा करून न्यायालयाला निर्णय सांगू असंही कपिल सिब्बल म्हणाले. न्यायालयानं विचारलं, तिहेरी तलाक धर्मातला मूलभूत आणि अविभाज्य भाग आहे की नाही यावर विचार करावा. तिहेरी तलाक इस्लामचा मूलभूत आणि अविभाज्य भाग नाही असं सरकारच्या वतीने मुकुल रोहतगी यांनी म्हटलं. याला बेकायदेशीर ठरवल्यानं इस्लामवर कुठलाही परिणाम होणार नाही असंही ते म्हणाले. शिवाय ज्या मुस्लिम देशांमध्ये तलाक नाही तिथे सुद्धा इस्लाम सुरक्षित आहे असा दावाही रोहतगी यांनी केला.